नमस्कार, मी कृष्णा जाधव, प्रहार शेतकरी संघटना नाशिक जिल्हा उपाध्यक्ष. माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो कर्जमाफीविषयी जो आदेश काढला की महाराष्ट्रातील सर्व आमदारांच्या घरी अकरा तारखेला ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्ताने रात्री अकरा वाजता प्रत्येक आमदार, राज्यातील सगळे आमदार आणि सगळे खासदार यांच्या घरावर प्रहार संघटनेतर्फे शेतकरी कर्जमाफीसाठी जे शासनाने आश्वासन दिलं होतं आणि ते अजून पूर्ण केलं नाही आणि कुठेतरी शासनाला, या झोपलेल्या शासनाला जाग यावी या उद्देशाने पूर्ण महाराष्ट्रभर रात्री अकरा वाजता स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांच्या सगळ्यांच्या घरावर आम्ही कर्ज थकबाकीदारांना घेऊन कर्जमाफीसाठी बच्चूभाऊंच्या आदेशाने एक मोठा एक मोर्चाचं इथं नियोजन केलेलं आहे. आणि मी तालुक्यातील जनतेला, जे थकबाकीदार असतील त्यांना विनंती करतो की आमच्या या मोर्चामध्ये बहुसंख्येने सामील व्हावं आणि जेणेकरून सरकारला जाग यावी, जेणेकरून दिलेले आश्वासन त्यांनी पूर्ण करावं, यासाठी सर्व शेतकऱ्यांनी, सर्व थकबाकीदार शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं मी प्रहार संघटना देवळा तालुक्याच्या वतीने, नाशिक जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.